या दोन वस्तूंचा वापर करून खत तयार करून जर तुम्ही या जास्वंदच्या झाडाला दिलेत तर झाडाची वाढ ही चांगली होईलच, पण झाडावरती खूप साऱ्या कळ्या आणि फुले यायला देखील ही मदत होईल. नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपले YouTube channel S P gardening मराठीमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये जास्वंदच्या झाडाविषयी माहिती पाहणार आहोत. हिवाळ्यामध्ये जास्वंदच्या झाडाला फुले ही थोडी कमी प्रमाणामध्ये येत होती, पण आता फेब्रुवारीपासून ते अगदी ऑक्टोबरपर्यंत जास्वंदच्या झाडाला सतत भरपूर अशी फुले हे येत राहतात. मात्र अशी भरपूर फुले येण्यासाठी या झाडाला ही खते देणे हे आवश्यक असते. त्याचबरोबर झाडाची काळजी घेणे, त्यासाठी काही कामे करणे देखील तितकेच महत्त्वाचे आहे, तरच झाडाची चांगली वाढ होऊन झाडावरती भरपूर अशी फुले लागतात. तर आज आपण या व्हिडिओमध्ये जास्वंदच्या झाडाच्या वाढीसाठी भरपूर फुलांसाठी कोणती खते द्यायची, झाडाची काळजी कशी घ्यायची, त्यासाठी कोणती कामे करायची, या सगळ्या विषयाची माहिती देखील पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक व चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. आता फेब्रुवारीमध्ये तुम्ही जास्वंदच्या कटिंगपासून खूप सारे रोपे तयार करू शकता किंवा नर्सरीमधून तुम्ही नवीन रोपे आणली तरी देखील त्यांची वाढ ही चांगली होते. त्याचबरोबर तुम्ही लावलेले हे जे झाड आहे ते कुंडीत जास्त दिवस तसेच असेल किंवा रूटबॉन्ड झाले असेल तर त्याची रिपोर्टिंग देखील तुम्ही फेब्रुवारीमध्ये ही करू शकता. जास्वंद हे एक हेवी फीडर प्लांट आहे, त्यामुळे याला वेळोवेळी अदलून बदलून ही खते द्यावीच लागतात, तरच हे झाड चांगले वाढते आणि भरपूर अशी फुले झाडावरती लागत राहतात. मात्र या झाडाच्या चांगल्या वाढीसाठी भरपूर कळ्या फुले येण्यासाठी याला खते देणे जसे आवश्यक असते, तसेच झाडावरती काही कामे देखील ही करावी लागतात. त्यामध्ये करायचे एक सगळ्यात महत्त्वाचे काम म्हणजे या झाडाची ही छाटणी करावी. छाटणी केल्यामुळे झाडावरती खूप सारे नवीन फुटवे येतात, नवीन फांद्या तयार होतात आणि झाडावरती जी पण कळ्या किंवा फुले लागतात ते या नवीन फांदीवरतीच लागतात. जुन्या फांदीवरती फुले ही अगदीच कमी लागतात, त्यामुळे भरपूर फुलांसाठी झाडाची छाटणी करणे देखील हे तितकेच आवश्यक असते. आता तुम्ही या झाडाची छाटणी केली तर झाडावरती भरपूर फुले लागतील. जास्वंदच्या झाडाची छाटणी केल्यानंतर त्याच्यावरती जेव्हा अशा प्रकारे कळ्या यायला सुरुवात होते तेव्हा या कळ्यावरती तसेच ही जी कोवळी पाने असतात त्याच्यावरती कीड ही लवकर लागते. त्यामध्ये जो पांढरा किंवा काळा मावा असतो तो आपल्याला जास्त प्रमाणामध्ये हा पाहायला मिळतो. त्यामुळे सुरुवातीपासूनच याच्यावरती कोणतेही एखादे कीटकनाशक फवारावे म्हणजे झाडावरती कीड ही लागणार नाही. तर त्यासाठी आज आपण कीटकनाशक म्हणून या गोमूत्राचा वापर करणार आहोत. गोमूत्र हे कीटकनाशक म्हणून जसे काम करते तसेच याचा खत म्हणून देखील खूप छान असा हा फायदा होतो. याच्या वापरामुळे मातीमध्ये तसेच झाडावरती कसलीही कीड लागत नाही आणि झाडाची चांगली वाढ देखील ही होत असते. आणि मुख्य म्हणजे हे जे गोमूत्र आहे जेवढे जास्ती दिवसाचे असेल तेवढे याचा झाडाला चांगला असा फायदा होतो. तर याचा वापर देखील हा आपल्याला प्रमाणशीर करायचा आहे. म्हणजे एक लिटर पाण्यामध्ये एक पाच ते सहा थेंब म्हणजे साधारण एक अर्धा चमचा एवढ्या प्रमाणामध्येच या गोमूत्राचा वापर करून हे पाणी तयार करून याचा जर तुम्ही जास्वंदच्या झाडावरती जर स्प्रे केला तर झाडावरती कसल्याही प्रकारची जरी कीड लागली तर ती निघून जाण्यासाठी याचा खूप चांगला असा हा फायदा होतो. गोमूत्राप्रमाणेच तुम्ही कांदा लसणाच्या ज्या साली आहेत त्याच्यापासून पाणी तयार करून त्याचा जरी स्प्रे केला तरी देखील खूप चांगला असा हा फायदा होतो. जास्वंदच्या झाडावरती खते, कीटकनाशक फवारणी जसे आवश्यक असते तसेच या झाडावरती काही कामे देखील ही करावी लागतात. त्यामध्ये झाडाच्या या कुंडीतील जी माती आहे ते अधूनमधून म्हणजे कमीत कमी पंधरा ते वीस दिवसातून अशा प्रकारे हलवून थोडी मोकळी करायची. त्यामुळे कुंडीतील जी माती आहे ती भुसभुशीत होते आणि अशा मातीमध्ये आपली झाडे चांगली वाढतात, झाडांच्या मुळांची चांगली वाढ होते, त्यामुळे आपले झाड देखील हे चांगले वाढते. आता आपण खत म्हणून ज्या वस्तूचा वापर करणार आहोत ते म्हणजे हा आपल्या घरामध्ये असणारा हा गूळ आहे. गूळ देखील झाडांसाठी अतिशय फायदेशीर उपयुक्त असा आहे, कारण गुळामध्ये जे आयर्न, कॅल्शियम, मॅग्नेशियम यासारखे जे घटक असतात त्यामुळे आपल्या झाडांची वाढ ही चांगली होते. गुळाचा वापर केल्यामुळे मातीमध्ये झाडांसाठी आवश्यक असणारे जे सूक्ष्म जीवाणू आहेत त्यांची वाढ करण्याचे काम हे गूळ करत असतो. त्यामुळे याचा वापर हा झाडांसाठी हा जरूर करावा. मात्र याचा देखील हा वापर आपल्याला कमी प्रमाणामध्ये हा करायचा आहे. जेवढा जास्ती दिवसाचा हा गूळ असेल तेवढा झाडांना चांगला असा फायद्याचा असतो. आता आपण हे जो गूळ आहे याचा झाडांना खत म्हणून वापर कसा करायचा, तर या ठिकाणी मी एक लिटर हे साधे पाणी घेतलेले आहे आणि याच्यामध्ये फक्त अर्धा चमचा अशा प्रकारे गूळ पातळ करून हा पाण्यामध्ये हा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. आणि याच्यामध्ये आपण अजून एक वस्तू मिक्स करणार आहोत ते म्हणजे हे गोमूत्र आहे. गोमूत्र देखील हे झाडांसाठी खत म्हणून वापरताना एक लिटर पाण्यामध्ये फक्त अर्धा चमचा एवढ्या प्रमाणामध्येच याचा वापर हा करायचा आहे. अशा प्रकारे गूळ आणि गोमूत्र पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स केल्यानंतर कुंडीतील जी माती आहे ती थोडी हलवून मोकळी करायची, म्हणजे आपण दिलेली जी पण खते आहेत ती मातीमध्ये व्यवस्थित मिक्स होतात. आणि याचे जे प्रमाण आहे ते एका झाडासाठी एक ते दीड मग या प्रमाणामध्येच याचा वापर महिन्यातून एकदा करायचा आहे, जास्ती वापर हा करायचा नाही. तर अशा प्रकारे गूळ, गोमूत्र याचा वापर जर तुम्ही जास्वंदच्या झाडासाठी केला तर झाडाची वाढ ही चांगली होऊन काही दिवसामध्ये झाड हे कळ्या फुलांनी अगदी भरगच्च झालेले तुम्हाला दिसून येईल. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.